Hi friend, good morning. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आम्ही चाललो आहे रूपा भवानीला. मी, पूजाताई, माझी मैत्रीण आहे, तिची मम्मी, आम्ही सगळेजण मिळून चाललो आहे. आम्ही चालत चाललो आहे. आज पहिला दिवस आहे आणि आज माझा खास बर्थडे आहे, म्हणून त्यानिमित्त ते पण होईल आणि हे पण होईल, म्हणून दोन्ही कामं आम्ही एकदाच करतोय. आम्ही चाललोय चालत. आता आम्ही निघालो आता चालत असे रूपा भवानीला. पहिला दिवस आहे आजचा, म्हणून आम्ही निघालेलो आहे. किती योगा योग आहे. आणवचा बी बर्थडे गणपतीच्याच टायमात आला आहे की नाही पूजाताई?
हो.
आणि आता पण म्हणते का
आणि आज वैशालीचा पण birthday.
Thank you.
Happy birthday Vaishali.
Thank you. रस्त्याने कोणीच दिसत नाही. आम्ही सकाळी 5:30ला निघालो. थोडासा अंधार होता म्हणून तेव्हा मी व्हिडिओ शूट नाही केलाय, पण आता थोडासा उजेड झालाय. आता वाजलेत वाटतं 6, 6:15 वाजले आहे ना पूजाताई?
हो, 6:15.
हा, म्हणून मी व्हिडिओ आता करते. चालतच चाललेला आहे, अजून लांब आहे खूप. म्हणलं चला तुमच्याशी गप्पा करत जायला होईल. आम्ही लागलाय तो हायवे रोडला. तुम्हाला पूर्ण हायवे रोड दाखवते. रूपा भवानीचा हायवे रोडला लागलेला आहे मी, ते दाखवते. हे बघा, हायवे रोड लागलेला आहे. हायवे रोड आहे, पूर्ण हायवे रोड आहे इकडं. मी चालत चाललोय मस्त पैकी. ज्योत घेऊन पळायलात ना त्यांनी.
चाललं काय मंदिर?
आलं ना मंदिर?
ते बघा तिथे दिसायले.
हा, ते काय दिसायला मंदिर. चला तिकडं तिकडं. आलो बाई मंदिरला आता. आलं ना मंदिर?
आलं. हे काय मंदिरच आहे. समोरच आहे मंदिर.
हे काय आलं बाई मंदिर. काय का नाही. किती 5 किलोमीटर चाललो ना आपण?
5 किलोमीटर आहे आपल्या घरापासून. किती गर्दी आहे बघितलं?
हा, एवढी नाही गर्दी, पण ठीक आहे.
आता स्टॉल लागायला सगळं. घ्या वटीच घ्या पूर्ण घेऊया मग. पाय घसरायलात बाई खरंच हळू.
तिकडून जाऊया का रोडने?
मग लाईन किती आहे तेवढं पण नाही. झालं बाई दर्शन, छान दर्शन झालं. आता आम्ही बसलोय इथे. जय हो जय. झाला, छान झालं ना? खूप छान झालं दर्शन पहिला. हा 5 किलोमीटर म्हणते not joke. आपण चालत किती आलो, काही दुखलं नाही काय नाही, मस्त झालं, छान झालं दर्शन. बसलोय आता थोडंसं दर्शन घेऊन. पाठीमागे नारळ फोडायचं. मस्त दर्शन झालेलं आहे. आज माझा बड्डे पण होता आणि आज नवरात्रीचे 9 दिवस उपवास पण होते, त्यानिमित्तानेच मी गेलेली होती. सकाळी मी 5:30 वाजता गेले होते. इथून आमच्या घरापासून 5 किलोमीटर असेल. आम्ही 5:30 वाजता निघालो होतो, 7 वाजता पोहोचलो. छान 8, 8:30 वाजेपर्यंत छान दर्शन केलं आणि येताना ऑटोने आम्ही आता मी घरी आलेले आहे. खूप छान दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. आजचा दिवस तर खूप छान. आता तर वाजलेत 9, आता घरी आली आहे मी. छान मस्त वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.